नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. बोरी व सर्कलच्या विकासासाठी सौ दीपाली अजय चौधरी कटिबद्ध, केलेले कामच ओळख, प्रचारात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिंतूर तालुक्यातील बोरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. उमेदवारांकडून गावोगावी भेटी देत जनतेशी थेट संवाद साधला जात असून या निवडणुकीत विकास हाच केंद्रबिंदू ठरत आहे. बोरी जिल्हा परिषद सर्कलमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांच्या पत्नी सौ दीपाली अजय चौधरी या उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. त्यांच्यासोबत बोरी पंचायत समिती गणातून सौ लक्ष्मी राहुल कणकुटे तर वर्णा पंचायत समिती गणातून सीमा रविराज अंबुरे हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांनी बोरीसह संपूर्ण सर्कलमधील प्रत्येक गावात विकास कामांचा ठसा उमटवला आहे. प्रत्येक समाजासाठी स्मशानभूमी व कब्रस्तान, आरोग्य सुविधा, सिमेंट रस्ते, पाणी पुरवठा, वीज व्यवस्था, सीसी नाल्या अशा अनेक मूलभूत प्रश्नांना त्यांनी विकासाच्या माध्यमातून मार्गी लावले आहेत. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न प्रत्यक्षात सुटल्याचे समाधान नागरिकांमध्ये आहे. याच विकास कामांच्या बळावर सौ दीपाली अजय चौधरी या विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी निवडणूक लढवत असून प्रचारादरम्यान त्यांना सर्कलमधील प्रत्येक गावातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. काम बोलतंय म्हणून विश्वास आहे, अशी भावना ग्रामस्थांमधून व्यक्त केली जात आहे. बोरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकास, विश्वास आणि सातत्य यांचा संगम पाहायला मिळत असून निवडणुकीत जनतेचा हा कौल मतपेटीत उतरण्याचा निर्धार कार्यकर्ते आणि मतदार करत आहेत. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.